सारखी माहेरी जाणारी बायको आणि तिचं वैवाहिक आयुष्य. वैवाहिक जीवन हे प्रेम, विश्वास आणि परस्पर समजुतीवर आधारलेले असते. मात्र काही स्त्रिया लग्नानंतरही सतत माहेरी जाण्याची सवय ठेवतात आणि त्यामुळे नवऱ्याला किंवा सासरच्या लोकांना अस्वस्थ वाटू शकतं. या सवयीमागे विविध मानसिक, सामाजिक आणि भावनिक कारणे असू शकतात. हा लेख या मानसिकतेचे मानसशास्त्रीय विश्लेषण करतो आणि त्याचा वैवाहिक आयुष्यावर होणारा परिणाम समजावून सांगतो. नंबर एक, माहेरी जाण्याची मानसिक कारणे. लहानपणीच्या सवयींचा परिणाम. ज्या मुलींचे माहेरचे वातावरण खूप प्रेमळ आणि सुरक्षित असते, त्या लग्नानंतर सासरी तितकीच सुरक्षितता आणि आधार शोधतात. माहेरी आई वडिलांनी फार लाड केले असल्यास तिला सासरी जुळवून घेणे कठीण जाऊ शकते. मनोविश्लेषणशास्त्रानुसार लहानपणापासून सतत मिळालेल्या सुरक्षिततेच्या भावनेचा प्रभाव मोठेपणीही राहतो. नवीन वातावरणाशी जुळवून घेण्याचा संघर्ष. लग्नानंतर नवीन घर, नवीन माणसे आणि नवीन जबाबदाऱ्या यामुळे काही स्त्रियांना तणाव येतो. कल्चरल ॲडॅप्टेशन थेअरीनुसार कोणत्याही नवीन वातावरणाशी जुळवून घेण्यासाठी काही कालावधी लागतो. जर ती स्त्री अधिक संवेदनशील असेल तर हा काळ अधिक कठीण होतो. माहेरी जाणे म्हणजे भावनिक आधार शोधणे. लग्नानंतर अनेक स्त्रिया अचानक वेगळ्या प्रकारच्या जबाबदाऱ्यात अडकतात. त्यामुळे त्या भावनिकदृष्ट्या अस्वस्थ होतात. माहेरी गेल्यावर त्यांना त्या जबाबदाऱ्यांपासून काही काळ विश्रांती मिळते. त्यामुळे त्या वारंवार माहेरी जातात. सासरच्या घरात स्वीकार न मिळणे. काही वेळा सासरच्या लोकांचा जाच, टोमणे किंवा दुर्लक्ष यामुळे स्त्रियांना माहेरी जाण्याचा मोह होतो. मॅस्लोज हेरार्की ऑफ नीड्सनुसार प्रत्येकाला सुरक्षितता आणि आपुलकीची गरज असते. जर ही गरज सासरी पूर्ण होत नसेल तर त्या माहेरी अधिक वेळ घालवतात. नवऱ्याबरोबरच्या नात्यात दुरावा. जर नवरा बायकोमध्ये भावनिक जवळीक नसेल, संवाद कमी असेल किंवा सतत भांडणे होत असतील तर स्त्रीला माहेरी जाण्यात अधिक ओढ वाटते. संशोधनानुसार जेव्हा नवरा बायकोत सुसंवाद कमी असतो तेव्हा त्या दोघांनाही एकमेकांपासून लांब राहण्याची प्रवृत्ती असते. नंबर दोन, वारंवार माहेरी जाण्याचे वैवाहिक आयुष्यावर होणारे परिणाम. नवऱ्याच्या मनात गैरसमज निर्माण होणे. बायको सारखी माहेरी जात असेल तर नवऱ्याला वाटू शकते की तिला त्याच्याबरोबर राहायला आवडत नाही. काही पुरुष यामुळे कमीपणाची भावना बाळगतात आणि हे नाते टिकवायचे की नाही याबाबत संभ्रमात पडतात. सासरच्या मंडळींच्या प्रतिक्रिया. जर नवविवाहित स्त्री वारंवार माहेरी जात असेल तर सासरच्या लोकांना वाटते की तिला सासरी राहणे पसंत नाही. काही वेळा सासरच्या लोकांकडून टोमणे किंवा तणाव वाढतो आणि त्यामुळे नातेसंबंध अधिक बिघडतात.
नात्यातील जवळीक कमी होणे. जर स्त्री सतत माहेरी जात असेल तर नवरा आणि ती एकत्र राहण्याचा कालावधी कमी होतो. यामुळे भावनिक अंतर वाढते. रिलेशनशिप बॉन्डिंग थेअरीनुसार एकत्र वेळ घालवला तरच नाते मजबूत होते. पालकांवर अवलंबित्व वाढणे. सतत माहेरी जाण्याची सवय असेल तर स्त्री सासरच्या निर्णयांमध्ये कमी सहभाग घेते. सासरी स्वावलंबी न राहता आई वडिलांवर अवलंबून राहण्याची मानसिकता वाढते. नंबर तीन, यावर उपाय काय? दोघांमध्ये संवाद वाढवा. नवरा आणि बायको यांनी मोकळेपणाने बोलून दोघांची अपेक्षा स्पष्ट करावी. नवऱ्याने पत्नीला समजून घ्यावे, तिच्यातील भीती किंवा समस्यांचा आदर करावा. इफेक्टिव्ह कम्युनिकेशन स्ट्रॅटेजीजनुसार शांतपणे बोलल्याने गैरसमज दूर होतात. माहेरी जाण्याचे कारण शोधा. जर ती माहेरी सुरक्षित वाटत असल्यामुळे जात असेल तर सासरचे वातावरण अधिक प्रेमळ करावे. जर नवऱ्याशी संवाद कमी असेल तर एकत्र वेळ घालवण्याची गरज आहे. सासरच्या लोकांनी समजूतदारपणा दाखवावा. स्त्री माहेरी वारंवार जात असेल तर तिला तू सासरी राहायला नको का असे विचारण्याऐवजी तिला सासरी राहण्याची प्रेरणा द्यावी. प्रेम आणि आपुलकीने तिला सासरी राहण्यास सोयीस्कर वाटेल. स्वावलंबी बनण्यास मदत करा. माहेरी जाणे हा जर भावनिक अवलंबित्वाचा भाग असेल तर तिला स्वावलंबी होण्यासाठी प्रेरित करणे गरजेचे आहे. स्वतःच्या जबाबदाऱ्या पार पाडण्याची सवय लावली तर माहेरची गरज कमी वाटू शकते. एकत्र वेळ घालवा. पती पत्नींनी एकत्र वेळ घालवण्याचा प्रयत्न करावा, जसे की फिरायला जाणे, एकत्र स्वयंपाक करणे किंवा एखादा छंद जोपासणे. संशोधन दर्शवते की एकत्र वेळ घालवणाऱ्या जोडप्यांमध्ये नातेसंबंध अधिक मजबूत असतात. नंबर चार, संशोधन काय सांगते? युनिव्हर्सिटी ऑफ डेनवेर यांच्या संशोधनानुसार ज्यांच्या वैवाहिक नात्यात संवादाचा अभाव असतो त्यांच्यात भावनिक अंतर वाढते आणि घटस्फोटाचा धोका वाढतो. हार्वर्ड युनिव्हर्सिटीच्या अभ्यासानुसार सासरच्या लोकांनी दिलेल्या स्वीकारामुळे स्त्रिया अधिक समाधानी राहतात. इंडियन जर्नल ऑफ सायकॉलॉजीनुसार ज्या स्त्रिया माहेरी अधिक वेळ घालवतात त्यांना स्वतंत्र निर्णय घेण्यास अडचणी येतात. सतत माहेरी जाण्याची सवय ही एक मानसिकता असू शकते, जी लहानपणीच्या सवयींमुळे, भावनिक गरजांमुळे किंवा सासरच्या वातावरणामुळे निर्माण होते. मात्र यामुळे वैवाहिक नातेसंबंधात तणाव वाढू शकतो. सुधारण्यासाठी काय करावे? सासरच्या लोकांनी प्रेम आणि आपुलकीने तिला स्वीकारले पाहिजे. नवऱ्याने पत्नीच्या भावनांची समजूत घ्यावी आणि तिच्याशी संवाद वाढवावा. पत्नीनेही सासरचे घर आपले मानून तिथे राहण्याचा प्रयत्न करावा. महत्त्वाचा विचार. स्त्री माहेरी जायला हवी, पण प्रेम आणि जुळवून घेण्याची वृत्ती असेल तर कोणत्याही घरात ती आनंदी राहू शकते, मग ते सासर असो की माहेर.
प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.